या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine, eight zero eight seven five five one six seven nine.
अहिल्यादेवींच्या विचारांचा वारसा येणाऱ्या पिढीने चालवणं काळाची गरज, डॉक्टर संजीव ठाकूर. बी ब्लॉक येथे आयोजित जयंती कार्यक्रमात ते बोलत होते. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा वारसा येणाऱ्या पिढीनं चालवणं काळाची गरज असल्याचं मत डॉक्टर संजीव ठाकूर यांनी व्यक्त केलं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती बी ब्लॉक येथे उत्साहात साजरी केली. या कार्यक्रमासाठी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर हे प्रमुख पाहुणे, तर भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, भाजप पदाधिकारी राजकुमार पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाच्या बी ब्लॉक येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवींच्या तैलचित्राचे अनावरण अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील पुरुष आणि महिला कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजपचे माजी शहराध्यक्ष म्हणाले, अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती साजरी होत असताना फक्त त्यांच्या प्रतिमा लावून चालणार नाही, तर त्यांचे विचार आचरणात आणावे लागतील. पुढील पिढीवर अहिल्यादेवींच्या विचारांचे संस्कार झाले तरच चांगली पिढी तयार होईल. पुढील काळात चांगली पिढी तयार होण्यासाठी अहिल्यादेवींचे विचार सर्वांवर रुजवणे आपली जबाबदारी आहे, असे मत काळे यांनी व्यक्त केले. यावेळी बिरुदेव खताळ, प्रतीश गावडे, सोमनाथ बंडगर, सागर निकम, ज्ञानेश्वर सुतार, विलास कुदनर, राजेश बंडगर, स्वामीनाथ पगडे, संध्या गावडे, विमल बंडगर, मधुकर देशमुख, सिद्धराम वाघमोडे, वैभव माने आदींसह सिव्हिल येथील पुरुष आणि महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे सर्वप्रथम अभिनंदन करतो. अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती आज देशभर साजरी होते. अहिल्यादेवींची जयंती साजरी होत असताना आपण फक्त प्रतिमा लावून चालणार नाही, तर त्यांचे जे विचार आहेत ते आपल्याला आचरणात आणणं गरजेचं आहे. कारण ह्या ज्या जयंत्या आपण साजऱ्या करतो, ह्या जयंत्या खऱ्या अर्थानं ह्या यांनी जे काम केलंय याचा गौरव करण्यासाठी आणि येणाऱ्या काळात आपल्यावर त्याचे संस्कार व्हावे आणि एक चांगली पिढी तयार व्हावी, हा खऱ्या अर्थाने या जयंतीचा अर्थ आहे. म्हणून येणाऱ्या काळात ही तीनशेवी जयंती आज माननीय पंतप्रधानांनी पूर्ण देशभर साजरी करायला सांगितली. ही देशभर साजरी होत असताना अहिल्यादेवींचा सन्मान म्हणून तीनशे रुपयाचं एक नाणं, चांदीचं नाणं आज प्रकाशित केलं जात आहे. आणि ज्या पद्धतीने आता सरांनी सांगितलं की अहिल अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या विद्यापीठाला नाव देण्यात आलं, अहिल्यादेवींचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. तसंच अहमदनगरचं नाव बदलून हे अहिल्यानगर हे नाव दिलं, जेणेकरून अहिल्यादेवींचं जे कर्तृत्व आहे याचा कायम आपल्याला आपल्याला येणाऱ्या काळात त्याचं लक्षात असावं की त्यांनी केलेलं काम आणि त्या कामाच्या नुसार आपण चालावं. अहिल्यादेवींचं काम जर आपण विचार केलं तर अहिल्यादेवींनी त्या काळात आपल्या स्वनिधीतनं सोळा कोटी रुपये निधी खर्च केला आणि त्या सोळा कोटी रुपये निधीतनं मंदिरं बांधली असतील, विहिरी बांधल्या असतील, जाणाऱ्या वाटसरूंना पाण्याची व्यवस्था व्हावी. आणि त्यांनी कधी विचार केला नाही की मा माझं राज्य ह्या भागात एवढ्याच भागात काम करावं. जिथं जिथं लोकांसाठी काम करता येईल, काश्मीरपासून कन्याकुमारीच्या प्रत्येक राज्यात गेला तर तुम्हाला कुठं ना कुठं अहिल्यादेवींचं केलेलं काम तुम्हाला दिसणार आहे. आणि ह्या अहिल्यादेवींचं काम आपण एक आत्ता ज्या पद्धतीने सांगितलं की मानवता म्हणून याचा जर विचार केला तर निश्चितपणे या गोष्टींचा आपण विचार करून एक आचरण आचरणात या सगळ्या गोष्टी आणल्या पाहिजेत. आता या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत अधिष्ठाता संजीव कुमार ठाकूर साहेब यांनी मला आत्ता एकदम.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.